शंभर रुपये माझ्याकडून.
मला शंभर रुपये नको तुझे, समजलं ना?
मग किती पाहिजे मग?
माझी पण काहीतरी लेवल आहे.
काय लेवल तुझी?
हा, आणि तुझी काय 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 घासू घरातली भांडी?
भांडे घासा घरातले. सु सुने सु सुनेचं काम ते जातं, भांडे घासायचं.
कोणी सांगितले? कुठल्या डिक्शनरी मध्ये लिहिलंय?
भांडे.
हर ख्वाहिश आहे, भले मी कर्जात का जायना.
पण माझं नाव लिहून का करतो काय पण तू?
मग मजा.
तुम्ही खुश राहून देता मला?
म्हणजे काय केलं आम्ही आता तुला नवीन?
काय
बोल बोल, मन मोकळं बोल, काय आलंय?
काय खुश आहे, खुशच नाही राही राहून दिले ना माहिती आहे.
पप्पा आता आपली काय सुकी पाणी जातं तर?
एकच आहे ते.
हा ए काय आलंय?
अय बुच एकच.
तुमच्यामुळे पप्पाकडे तुझ्या नाही जायचा.
हा का
मग आजपासून कुठे गेला होता तू?
ते काम होतं जरा आम्हाला.
तुम्ही सगळेच निघून जाता ना सांगता कुठं पण.
अ, पप्पा गेला भाजी आणायला. पप्पा पप्पा मोबाईल घेऊन जात नाही.
आता पालक खाशील ना?
पालक काय नाही खाणार.
सकाळपासून कोण नाही घरात, तुम्ही सगळेच बाहेर. हा,
सगळे मी गेलो होतो फिरायला.
तुम्ही कुठे जाता पप्पा आता? फोन तरी घेऊन
अरे पण तुम्हाला माहिती आहे मला कामाला जायचं असतं काय, मला सगळं करून जायचं.
जा ना आता, जा ना मग.
आता काय माझ्या बापाची कंपनी तिथे जायला?
बापाचीच कंपनी, जा. माझं नाव सांग जा.
हा, तुझं नाव सांग जा.
सांग विक्रम गायकवाड नाव सांग.
की तुला माहिती आहे मला सगळं करून जायला लागतं, बाबूचं पण तुझं सर्वांचं, आणि तुम्ही लोक न सांगता निघून जाता कुठं पण.
हा मग एक दिवस राहिले घरी चांगला आहे ना.
आ, चांगलं आहे ती गोष्ट ठीक आहे, पण उगाचच का राहू घरी?
का पगार का कट करणार आहे का तुझा?
हा मग मग काय हाफ डे वगैरे काय ना भेटत.
पगार कट करतात किती? जा आता, जा
आता जा, आता कोण मला तिथं उभं पण करणार नाही गेली तर.
जा बाहेर डबा खा जा.
बाहेर डब्बा खाजा.
जाऊ शकता, असं काय नाही.
तुम्ही जाता तर तीन तीन तासांनी येता घरामध्ये.
मग यायला लागतं आम्हाला बा.
हम्म, यायला.
तुझ्या तुझ्यासारखं फक्त काम, घरातलं काम सोडून पळायचं नसतं.
हा हा, पळायचं नसतं.
दोन टाईम जेवण बनवा.
हा
तुझं काम तर यासाठी तर निवडले सुखरू सण.
हम्म, निवड. तुला फक्त बोलायला येतं मला काय पण. उगच मला आज घरात राहायला लागलं, काहीच काम नव्हतं.
जा ना मग आता.
आता मी नाही जाऊ शकत ना.
तुझ्या हाताने आज बाबूने खाल्ला जेवण, काय भारी वाटलं तिला.
ती खाते रोज, तिला भरूनच जाते आणि आले आपण भरवतो, ठीक आहे. पण आज माझा फुकटचा लॉस झाला की नाही?
तू
आता तुम्हाला जेवण बनवायचंय,
मग घरी जेवण ना बनवणार मग कामाचा खाडा झाला ना. ते घे शंभर रुपये माझ्याकडून.
ह्याला काय अर्थ आहे? पण मला शंभर रुपये नको तुझे, समजलं ना?
मग किती पाहिजे मग?
माझी पण काहीतरी लेवल आहे.
काय लेवल तुझी?
हा, आणि तुझी काय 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 घासू घरातली भांडी?
भांडे घासा घरातले. सु सुने सु सुनेचं काम ते जातं, भांडे घासायचं.
कोणी सांगितले? कुठल्या डिक्शनरी मध्ये लिहिलंय?
भांडे, लादी, कपडा.
कुठल्या डिक्शनरी दिलंय सुनेचं काम भांडी घासायचे?
अगं म्हणजे तुला भेटते ना नवीन कपडे घातले, कपडे मी घेतले तुला.
हा, मी घेतले मी घेतले हर टाइम बोलत बसतो.
जा चल आता.
हा, उपाशी आज जेवणच करणार नाही.
हा जा बाहेरून काय जा. पप्पा आज बाहेरून जेवायला लागेल आपल्याला वाटतं आज. पण तुम्ही मग सांगून जायचं ना पप्पा. किती वाजता गेले तुम्ही आज?
कुणाला जा, तुम्ही झोपलेले होते, कुणाला सांगू?
किती वाजता गेले तुम्ही? किती वाजता गेले आज?
मी साडेसातला
मोबाईल बिबाईल घेऊन जायचं ना मग.
बोर्ड आणायला गेलो.
आम्हाला वाटलं हरवलं तुम्ही.
हो, ते बोर्ड लावायला बिचारे कोणाला.
पप्पामुळे झालं ना सगळं, आमच्यावर काय काय काढते?
तू आणि तुझी आई दोघं सेम आहेत, बरोबर पळून जाता घरात ना.
अरे माझ्या आईला डायरेक्ट बोलते, सासू आहे तुझी सासू.
आता काय काय
समजला? हा बोल Riyanshi बोलते, माझा जावई आहे आणि तू माझा लेक आहे. तर आई जास्त करून लेकाला प्रेम कर.
पण माझं कुठे आलं याच्यामध्ये? काय मी कधी बोलली हे? मला काय गरज मम्मी? ओय काय भांडण लावतो? सांगायचं म्हणून काय पण सांगून देतो Riyanshi बद्दल.
आई असं ती
हर ख्वाहिश भले मी कर्जात का जायना.
पण माझं नाव घेऊन का करतो काय पण तू?
मग माझ्या
जाऊते ना तुम्हाला दुकानावर पटकन.
तुझं नाव घेऊन तुझं नाव घेतो, तूच करते ना सगळं. काय कारस्थान
कसलं कारस्थान? मला नाही माहिती कारस्थान कसे करतात. शिकव मग करत जाईल, मग रोज कारस्थान करेल.
पप्पाचं दुनिया इकडे तिकडे झाली.
भाजी खाते.
खा पाहिजे
ए बाई, ते धुतलेले नाही, फाटलेली नाही, कुठून कुठून आले ते थोडं भाजी खातो. अय अय माझे बाय, अय बाय, अ पालक खाणारी बाय.
काय खाते ते बे. काय बघ रुसलेली मम्मी. जेवण काय आज?
जेवण हे हे असं बॉईल खा.
ते बकरी बकरीचं देऊ नको, हे खायचं खरं सांग ना.
हम्म हो हेच खायचं तुला.
डाईट
तुझं पोट लय दाखवते गाईस तुम्हाला विक्रांतचं पोट किती बाहेर आले. हे बघा गाईस, ए आत नको घेऊ, एवढं बाहेर आलं ना याचं पोट, त्यासाठी तेच तुम्हाला Riyanshi माझं कमी कर पोट, मग असंच पोट कमी होणार आहे.
हे नको करू इतकं कमी.
हेच खायला लागेल तुला.
काय आहे बॉईल बिल?
मला नाही माहिती, खायचं काम कर, मगच तुला रिझल्ट तुला रिझल्ट येईल सात आठ दिवसातच.
स्वतः बघू ना, चल ना.
ठीक आहे, असं खाल्लंस तर. त्याच्यामध्ये मी हे टाक आपलं
काय टाकू आता?
आणि हे करून टाक, होऊन जाईल.
दाखवू काय टाकलं मला बघू तुझे गेलं पण काय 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 आहे?
जाईल बारीक व्हायचं आहे ना तर हे खा, ह्याचं सूप पिऊन हे खाऊन टाक, जसे कोरियन लोक वगैरे खातात ना त्या टाईपमध्ये.
एक दिवसाचे नाटक असतील तुझ्या भेंडी.
हा ठीक आहे, जा मग चल नाही नको खाऊ, तू नाही खाऊ शकत. आणि हे पण हे पण आहे ना सोबत.
काय हे खातो मी सगळं.
हे सगळं खातो.
मला हे पण टाका बर्गरच्या आतमध्ये काय असतो पत्ता कुठला असतो तो?
लेटियस लेटियस
काय त्याच्याने काय होईल?
त्याच्याने काय होईल, तुझं वेट लॉस होईल, फॅट लॉस होईल, फॅट.
तू डायटिशियन आहे?
मॅडम येस, डायटिशियन माझी फ्रेंड आहे ना, म्हणून मला माहिती आहे सगळं. ठीक आहे, बरं झालं. डाएटचे किती एका वीकचे अडीच हजार रुपये.
एका वीकचे?
हो दुसरीकडे. आणि ती माझी मैत्रीण कमी घेते, पण ती मला सांगते तर कशाला उगाच, माझी फ्रेंड आहे ती.
चला मोठेपणा करू.
हो झालं ना.
मला आधी वाढायचं तर
तू नाश्ता केला होता ना, तू मेंदूवडे खाल्ले होते.
डाईटचं जेवण कुठे आहे?
काही असो, ते माझं जेवण आहे.
काय आहे?
माझं खूप सिम्पल जेवण आहे आता, आणि मी असंच खाणार.
पालकची सब्जी आहे?
हा पालक नो, पालकचा साग.
पनीर नाही टाकला? पालक पनीर हे जो मैत्रिणी सांगितलेलं असं खायचंय.
येस.
अर्धा किलो दही.
कोणी सांगितलं अर्धा किलो दही टाकलं याच्यामध्ये? माझं जेवण एवढं भारी ना की ते दिसायला पण ते छान दिसतं. ठीक आहे. हो.
चल माझ्या पोरीला पण दे चल.
तिला मोठं झालं तेच देणार आहे मी.
हा तू खाल्ला तर तिला पोचल ना ते.
तिला ते येऊन जाईल. पनीर टाकायची गरज नाही, कारण याच्यामध्ये आहे सोया सोयाबीन, त्याच्यामुळे पनीरची जरूरत नाही.
काय सोड्या.
पप्पा तुम्ही पण घ्या हलका.
झोप झोप, आराम कर आज.
बघू झोपा.
नशीब लागतं माझ्यासारखा नवरा भेटायला तुला.
नको ते नशीब मला.
मस्त आज कसं <laughs> मला वरडणार नाही ना. मेसेज केला का त्यांना? केला का डी एम?
सर्व झालं करून.
मस्त आहे मग तुझा जॉब. उद्या बी जाऊ नको.
राहू दे, नको काय बोलू प्लीज.
उद्या पण जाऊ नको.
बरोबर नाही वाटत नाही, मी चिडचिड होते, मी काय पण बोलते मग रागामध्ये वगैरे.
चिडचिड सुद्धा चिड किटकिटी किटकिटी किटकिटी.
जास्त बोलतो तू, असं मला हे करतो बोलतो.
तुझी पाय दाब चल.
किटकिटी का बोलला?
हा चिमटा काय घेतला?
किटकिटी का बोलतो?
पाय दाब तुझं.
तूच किटकिटा नवरा भेटलाय.
एक सगळ्यांना माहिती कोण जास्त किटकिट तू करते का मी करतो.
सगळ्यांना माहिती हळूच काड्या कोण लावतो.
आज माहीत पडेल ना कोण किटकिट करत होता.
हम्म, जास्त बोलतो.
चल पाय दाब, पाय दाब, पाय दाब. नवऱ्याचे पुण्य लागते.
नको. हा बरं ठीक आहे.
पाय दाब, पाय दाब, पाय दाब, पाय दाब ना.
हे घे, धर धर. अरे चुप ना, धर.
पाय दाब
हे घे. हे बघ काय,
ना,
धर. टमाटर लावा, टमाटर. हा टमाटर लावा बेटा.
पाय दाब ना, पाय दाब, हा दाब. हा
बोट मोडतो
असेच नवऱ्याचे ओ प्रेमाने प्रेम.
ते करतेच.
ऐ गो तो
तू तोडतो माझे पाय असे कधी कधी सांगितलं तर खेचायला.
दाब ना, दाब ना, दाब प्लीज प्लीज दाब ना.
बोट असेच तोडतात.
मग संध्याकाळी मी कुल्फी देईन.
मला नको,
हां चॉकोबार देईन. गुलाबजाम मग हे देईन मग लागा जिलेबी, फाफडा. काय खाशील? दाब ना जरा, दाब ना जरा, अर्धा तास तरी दाब.
रोज दाबते पाय. ठीक आहे ना.
लोक तुला चांगलं तरी म्हणते तू माझे पाय दाबले तर.
मला लोकांचं का सांगतो येऊन जाऊन? तू मला का त्रास देतो?
आ!
तू मला त्रास देतो.
चिमटा घेतला आता.
चिमटा म्हणजे केस खेचते पायाचे.
मी खेचू का केस तुझे? म्हणजे बोलशील ना. दाब जोरात, चांगलीशी दाब. जोर लाव. हा नक नक मारते.
आता हे नाही नक्की तुला लागणार आहेत का माझे?
दाब. कितना अच्छा नसीब है फिर तुम जब झाला.
तो पाय तोंडावर कुठे देतो रे पाय, म्हणून मला राग येतो.
आ तू गेली आता. केस काय घेतलं माझ्या? असे करते ना फालतूपणा म्हणून आवडत नाही मला.